संक्रांत म्हणलं की गोडाचे पदार्थ आलेच. असेच आज आपण गोडाच्या पदार्थात अनारशाचा पदार्थ बनवणार आहेत. अगदी तेल लावून मस्त खुसखुशीत असणारे आजचे रेशनच्या तांदूळपासून बनणारे अनारसे आज आपण बनवणार आहे. वेळ न घालवता पटकन आपण आज रेशनच्या तांदूळाचे अनारसे परफेक्ट मेजरमेंटनुसार रेसिपी बनवणार आहेत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अगदी परफेक्ट मेजरमेंटनुसार आपण आज रेसिपी करणार आहेत. मी 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी रेशनचे घेतलेले आहे. तांदूळ सुरुवातीला 2 ग्लास घेऊन स्वच्छ धुवून आपण एका डब्यामध्ये 2 दिवसासाठी भिजायला ठेवणार आहे. अनारशाचे तांदूळ ज्यावेळेला आपण भिजायला ठेवतो त्यावेळेला ते दुसऱ्या दिवशी काढून ते पुन्हा स्वच्छ नव्याने धुवून पुन्हा त्यामध्ये पाणी, तांब्याभर पाणी टाकून पुन्हा आपल्याला भिजायला ठेवायचे आहे. यानुसार आपल्याला 2 दिवस सतत करायचं आहे. या पद्धतीने नुसार केल्यानंतर जो तांदूळमधला जो उग्र वास असतो तो पूर्ण बाहेर निघून जातो. हे बघा, आता दुसरा दिवस आहे. मी दुसऱ्या दिवशी पण डब्यातलं पाणी बाहेर काढून घेतलेलं आहे. पुन्हा आज मी एक तांब्याभर पाणी त्यामध्ये टाकून देणार आहे. डब्याला झाकण लावून पुन्हा डब्बा साईडला ठेवून देणार आहे. यानुसार मी 2 दिवस या पद्धतीनुसार केलेलं आहे. आज तांदूळ भिजू घालण्याचा तिसरा दिवस आहे. मी एक पुरणाची चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीमधून हे तांदूळ पूर्ण गाळून घेत आहे. त्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ हे तांदूळ मी धुवून एका कपड्यावरती पातळ असं पसरून देणार आहे. यानुसार आपण जर तांदूळ स्वच्छ केले तर तांदूळमधला पूर्ण उग्रवास बाहेर जातो व अनारसे मस्त असे खुसखुशीत बनतात. तांदूळ पसरून दिल्यानंतर आपण ते 1 ते 1.5 तासासाठी ठेवल्यानंतर तांदूळ बघा, ज्यावेळेला आपल्या बोटाने अगदी ठिसूळ होईल त्यावेळेला समजायचं की आपलं तांदूळ परफेक्ट सुकलेलं आहे. यानुसार तांदूळ सुकल्यानंतर आपण जमा करून घेणार आहे. बघा, अगदी मी मुठीत धरत आहे. अगदी तांदूळ सहसा आपल्याला सुकलेला आहे. थोडेसे ओले, थोडेसे सुकलेले, यानुसार आपले तांदूळ पाहिजे. मी आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. जे सुकलेले जे आपले तांदूळ आहे याचा आपल्याला पीठ तयार करायचं आहे. मिक्सरमधून अगदी सहज याचं पीठ तयार होतं. हे बघा, यानुसार मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. पीठ पूर्ण तयार केल्यानंतर आपल्याला हे पीठ आवर्जून चाळणीने गाळून घ्यायचं आहे. ज्यावेळेला आपण मिक्सरमधून फिरवतो त्यावेळेला त्यामध्ये तांदूळ राहण्याची शक्यता राहू शकते. त्यामुळे आवर्जून पूर्ण चाळणीने प्लेन असं हे पीठ चाळून घ्या.
पूर्ण पीठ चाळून घेतल्यानंतर यानुसार हे पीठ तयार झालं पाहिजे. आजचे जे माप आहे ते आपण पूर्ण ग्लासच्या मापानेच घेतलेलं आहे. परफेक्ट असे अनारसे येण्यासाठी आपण ग्लासचेच माप घेणार आहे. हे बघा, मी सुरुवातीला 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. आता मी ग्लासच्याच मापाने आपण तांदळाचं पीठ पण मोजणार आहे. तांदूळ आपले 2 ग्लास होते, पण आपलं पीठ 4 ग्लास तयार होणार आहे. यानुसार मी 4 ग्लास परफेक्ट आपलं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकतात. कमी ना जास्त परफेक्ट 4 ग्लास पीठ तयार झालं. आता आपण साखरेचे मेजरमेंट बघूया. अनारशासाठी परफेक्ट साखरेचं मेजरमेंट तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की इथे खूप आवर्जून बघा. हे बघा, 4 ग्लास आपलं तांदळाचं पीठ भरलेलं आहे. तर त्यासाठी मी पिठी साखर हे 2 ग्लास वापरणार आहे. ही खूप मोठी टिप्स या रेसिपीमध्ये आहे, ही नक्की तुम्ही लक्षात घ्या. हे बघा, मी 1 ग्लास सुरुवातीला पिठी साखर घेतलेली आहे. हा दुसरा ग्लास, एकूण 4 ग्लाससाठी मी 2 ग्लास पिठी साखर वापरत आहे आणि थोडासा मी गूळ घेत आहे. गुळाने अनारशाला खूप मस्त असा कलर येतो. यानुसार मी सर्व मिश्रण हे एकत्र करून याचे लाडू बांधून घेत आहे. यानुसार आपण लाडू बांधून अनारसे वेळेवर तळायला काढू शकतो. किमान डब्यामध्ये 8 दिवस वरती व फ्रीजमध्ये आपण 1 महिना हे लाडू ठेवू शकतो. यानुसार मी पूर्ण लाडू बांधून घेतलेले आहे. अनारसे करायच्या अगोदर एक दिवस आपण या पद्धतीनुसार लाडू तयार करून ठेवले तर खूपच मस्त अनारसे येतात. हे बघा, आता मी दुसऱ्या दिवशी डब्बा उघडत आहे. लाडूला मस्त असा थोडासा लालसर कलर आलेला आहे. गुळाने अगदी मस्त असा आपल्या या लाडूला कलर आलेला आहे. तुम्हाला जर गरम अनारसे आवडत असेल तर तुम्ही एक लाडू काढून अनारसे वेळेवर तयार करू शकतात. आता मी सुरुवातीला एक लाडू काढून घेतलेला आहे. एकदम ठिसूर असा आपला लाडू तयार झालेला आहे. आता आपण या लाडूचं थोडंसं दूध टाकून पीठ भिजवून घेणार आहे. पीठ भिजवताना दूध अगदी थोडेसे लागते बघा. आपण सुरुवातीला थोडंसं दूध टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्या पिठामध्ये जर अजून लाडू पाहिजे असेल तर आपण तो पुन्हा मिक्स करून मस्त असं मऊसूत हे पीठ तयार करून घेणार आहे. पीठ मऊसूत मळून घेतले तर अनारसे मस्त येतात बरं का. यानुसार मी मस्त असं मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकतात.
यानुसार पीठ मळून घेतल्यानंतर अनारसे मस्त असे खुसखुशीत येतात. पीठ भिजवणं झालेलं आहे. आता मी एका कढाईमध्ये अनारसे तळण्यासाठी तेल तापायला ठेवत आहे. पीठ तर मस्त भिजवणं झालेलं आहे. आता मी तीळ पण स्वच्छ असे निवडून घेतलेलं आहे. संक्रांति स्पेशल आज आपण तिळाचेच अनारसे बनवणार आहेत. थोडेसे अनारशाचं पीठ टाकून मी तेलाला ताव आला की नाही हे चेक केलेलं आहे. आता तेलाला ताव आलेला आहे. अनारशाच्या पिठाची गोल लाटी करून आता आपण या तिळामध्ये फिरून मस्त असं त्याला तीळ लावून घेणार आहे. यानुसार आपण अनारसा तयार करूया. यानुसार तीळ लावल्यानंतर आपण अनारसे तळून घेऊ. हे बघा, यानुसार आपण अनारसे तळून घेणार आहे. यानुसार एक एक करत मी पूर्ण अनारसे तळून घेत आहे. आपण खसखस लावून नेहमीच अनारसे करतो, पण ती लावून पण खूप अनारसे मस्त लागतात. यानुसार मी पूर्ण अनारसे तळून घेतलेला आहे. बघा, मस्त असे कलरफुल आपले आजचे अनारसे तयार झालेले आहे, बघू शकतात.
परफेक्ट मेजरमेंटनुसार आजची रेसिपी तयार झालेली आहे. दिसायला पण मस्तच आहे. संक्रांति स्पेशल नक्की ही रेसिपी एकदा तरी करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा करून बघा. तुमची रेसिपी कशी आली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्ही बघत राहा. Thank you.